पारगाव येथील महात्मा गांधी हायस्कूलमधील सन एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव या दहावीच्या बॅचचा तब्बल पंचवीस वर्षानंतर एकत्र येत स्नेहसंमेलन सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी विद्यार्थ्यांच्या वतीने शिक्षकांचा गुणगौरव करण्यात आला. सर्व माजी विद्यार्थी व माजी शिक्षक, प्रमुख पाहुणे यांचे स्वागत विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी स्वागत गीतातून केले. प्रार्थना व सरस्वती प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक दाते सर, सरपंच लताताई चव्हाण, सरपंच भानुदास खराडे, सरपंच भिवसेन येवले, सरपंच चैत्राली डुकरे, सरपंच तबाजी सोपान उंडे, सरपंच ताराबाई पाबळे, बाळासाहेब खिल्लारी, गेनभाऊ तट्टू यांसह महात्मा गांधी विद्यालय जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद होते. यावेळी विद्यालयातर्फे सर्व माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. गुणगौरव पुरस्कार वितरण व सत्कार संपन्न झाल्यानंतर खरात सर, काटे सर व माजी विद्यार्थी यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांबळे सर व माजी विद्यार्थी शिंदे सर यांनी तर आभार मुख्याध्यापक भालेराव सर यांनी मानले.
अध्यक्ष महाशय, तीन पिढ्यांचं पब्लिक, पहिली पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी, आम्ही मध्ये लटकलेलो. आम्हाला सर्वांशी संबंध, सर्वांची माहिती अगदी जैसे ते. पंचवीस वर्षापूर्वी ही मुलं तुमच्यासारखी होती, पंचवीस वर्षापूर्वी, आणि या मुलांसारखे आम्ही होतो. आता त्यांच्याकडे पाहिलं ना, नाव आठवत नाही, पण तो बोलला ना, मी लगेच सांगितलं कैलास तट्टू. हा काय जुना सर. एक डिसेंबर एक डिसेंबरला रात्री साडेनऊ वाजता त्याचा फोन आला मला, ढेपे सर. अरे म्हणलं ढेपे सर कोण बोलताय? मी सर सोडून आज दहा वर्ष झाली म्हणलं. तर म्हणलं मी कैलास तट्टू बोलतो. म्हणलं पारगावातून का? म्हटलं हो. तो म्हटला मी माझ्या बॅचच्या विद्यार्थ्यांना एकत्रित केले आणि त्या कालावधीमध्ये आपल्या शाळेमध्ये असणाऱ्या शिक्षकांना एकत्रित घेऊन एक कार्यक्रम तयार करणार आहे. मी शाळेचा तिकडच्या शाळेचा काहीतरी अध्यक्ष आहे. मी म्हटलं एस एम सीचा अध्यक्ष आहे का? तो म्हटलं हो. काय मुलं घडली तो काय मोठी झाली. आणि अजून एक दुसरं वैशिष्ट्य, त्यांनी मला पुन्हा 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 रोज फोन करायचा, पुन्हा पुन्हा सांगायचं. त्याला माहिती आहे ढेपे सर कदाचित जाणते झाले, त्यांना माहिती आहे ढेपे सरांनी या शाळेवर काय केलं काय केलं, या मुलांना नाचवलं. मी मी त्यांच्यात नाचलो, ती नाचली. हा काय हा पुढे आम्हाला तिथे येऊन मला म्हणतो, सर तुम्ही असताना ना मी पोरीचं पात्र तुमच्या बरोबर करायचं.
मी या स्टेजवर नाचायचो, अतिशय नाचायचो. स्टेज कार्यक्रम म्हटलं काय, वर्गात गेलो ना काय ताकद आहे कोणत्या पोराची, उगाच खिरमुसल्यासारखं असायचं. पहिले हसवायचो आणि सगळे हसले ना मुलं, त्यांना जादू करून दाखवायचो. काय जादू करायचो? खडू घ्यायचो आणि फळ्याकडे न्यायचो आणि जादू पाहायला शिकवायला सुरुवात करायचो. आणि सगळ्या शिक्षकांना जादूच. मुलं सारखं अटेन्शन अटेन्शन मध्ये अटेन्शन, आता पुढं असेल पुढं असेल, त्याच्यामुळे सगळं सगळं अगदी व्यवस्थित. या इथल्या मुलांचं मला एक वैशिष्ट्य वाटलं, त्यातल्या त्यात या बॅचचं तर भयंकर. यांच्याजवळ सर्वात मोठा गुण कोणता असेल माहिती आहे? अहो, एवढं पब्लिक एकत्रित करणं, सर्व मुलांना, सर्व मुलं त्यांची अख्खी बॅच एकत्रित करणं, सर्व शिक्षकांना सांगणं, याला संघटन कौशल्य म्हणतात. संघटन कौशल्य. मी शिकवताना मला माहिती असायचं का माझ्या समोरच्या विद्यार्थ्यांमध्ये तीन टप्पे आहेत. पुढची चार ओळी आहेत ना, पुढच्या चार ओळी अतिशय हुशार, मला माहिती आहे ते डॉक्टर, इंजिनियर, अमुक तमुक होतात. त्याच्या पाठीमागचे चार शिक्षक काहीतरी काम करणार, त्याच्या पाठीमागचे टार्गेट पोरं मला माहिती आहे, पुढे हे गाव चालवणार. त्यांना तुम्ही किती शिकवा ते लक्ष नाही देणार, पण हसवलं का पहिल्यांदा पुढे येणार, तर ती गँग माझ्या लय ओळखीची. आणि त्यामध्ये जाऊ द्या बाकीचा गोष्ट वेगळी, पण त्यामुळं मी वर्गात गेलो का मुलं हसणार, ढेपे सर आले, मी खडू हातातच घेऊन जायचो खेळायला. आणि रोज रोजही तेच करत होतो, तरी असं अकरा वर्ष मुलं हसतच होती आणि शिकतच होती. हे माझंही वैशिष्ट्य आहे आणि त्यांचंही वैशिष्ट्य आहे. मुलांचं दुसरं एक वैशिष्ट्य असायचं, कुठे मला वाटलं का सर मला यायचं बरं का तुमच्या मोटरसायकलीवर, तिघं तिघं बसायचो आणि माझी एम ए टी. पण अजूनही मी माझे एक वैशिष्ट्य तसंच ठेवलं, माझ्या गाडीला नेहमी वजनदारपणा असायचा. आता कोणी नसते पण तिघांच्या वजनाचा एकटाच आहे. मंगरुळमधून येताना पोरं माझ्या गाडीला चिटकलेली असायची, विद्यार्थी तर बसायचेच, बसले तर माझा नाही इलाज, नाही चालली वाळूमध्ये ना उतरायचं, पोरं ढकलायची. पण अशी कंडिशन मी कधी हसत खेळत, कोणतंही काही शिकू द्या, मी हसत खेळत. ह्या बॅचला नेमका मी नव्हतो, ह्या बॅचला खरात सर आणि कोकणे सर होते, पण ही बॅच पाचवीपासून मला माहिती होती ना चांगली. आता कैलास मला लय माहिती. आणि विद्यार्थी पण कसे असायचे हो, असे विद्यार्थीच मी पाहिले, असे विद्यार्थी मी पाहिले नाही. आणि ताकद नाही, मला रात्री झोपच येईना. मी असं ठरवलं होतं की नगरवरून यायचं, त्या गाडी घेऊन ड्रायव्हर आणि पेन आणायचं म्हणून इतक्या लांब जायचं, काय करायचं, पण मला झोपच येईना. सकाळीच उठलो, सगळी तडजोड केली, सर्वांना सांगितलं जायचं जायचं, मला गेल्याशिवाय जमणार नाही, त्याशिवाय मी पंचवीस वर्षांनी लहान होणार नाही. आणि आज इथं आलो आणि पंचवीस वर्षांनी लहान झालो, ह्या मुलांना सुद्धा लहान केलं आणि माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही जरा मोठे दिसले.
अगदी मी मुलांना जोक करायला शिकवायचो. जोक मला मला एक विद्यार्थी आठवतो, मी त्यांना सांगितलं जोक कसे तयार करायचे. मी त्यांना सांगितलं पहा, एक म्हातारी आहे ना लहानपणीच मेली. ते म्हणलं एक म्हातारी लहानपणी मेली, जोक आहे म्हणला. आणि त्यावेळी सगळी मुलं उद्या असं सांगायचं, जो एक जोक घेऊन येईल ना त्याने गृहपाठ सुंदर अक्षरात तयार करून आणायचा. गृहपाठ पाहिले आणि मग जोक ऐकलं. सगळ्यांचे जोक गृहपाठ तयार. आणि कसं आहे की शिक्षक असू द्या, teacher can do no wrong. शिक्षक आहे, मला माहीत होतं त्यावेळी तडकती तोप सुनीता, तिला प्रत्येक सभेमध्ये बोलायला लावलं का तिला फक्त सांगायचं सुरुवात धडा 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 धडा. आणि त्यामुळं तिने तिचंच नाही, मुलींचं, तिच्या वर्गाचं, तिच्या शिक्षकांचं, सर्वांचं कौतुक मोठं केलं. आज ती पहा, मला समजलं प्राध्यापिका आहे, फुकट नाही प्राध्यापिका. प्रायमरीला असू द्या, काय शिंदेनी सांगितलं का मी प्रायमरीला आहे, आणि सुनीताने सांगितलं मी सिनियर कॉलेजवर आहे. काय इंग्लिश बोलत होती फ्लुएंटली, बरोबर बरोबर जागा ओळखून. आणि ह्या मुलांना सुद्धा किती कौतुकाच वाटतं. मी हे का सांगितलं, आज ही मुलं जशी आली उद्या तुम्हाला व्हायचंय असं. या मुलांना आमच्यासारखं व्हायचंय, तुम्हाला यांच्यासारखं व्हायचंय, फार मोठं व्हायचंय. आणि शिक्षकाला हेच म्हणायचंय, इतके मोठे व्हा, इतके मोठे व्हा का तुमच्या मोठेपणाकडे पाहता पाहताना आम्हाला आम्ही बुटके वाटलं पाहिजे. जय हिंद.
धन्यवाद सर. यानंतर.
मी इयत्ता दहावी बचा क्लास टीचर त्या काळामधला, आणि एक काळ असा होता इथला की दहावी बचा वर्ग हा थोडासा नकळतपणे टार्गेट असणाऱ्या मुलांचा वर्ग. मग अशा वर्गातल्या या मुलांना शिकवणं ही एक कला असायची. वयाच्या अगदी चोवीसाव्या वर्षी मी या गावामध्ये शिक्षक म्हणून आलो आणि जवळजवळ श्रीरामासारखं चौदा वर्ष या गावामध्ये मी काम केलं. हे विद्यालय अतिशय विस्कळीत स्वरूपामध्ये, मारुतीच्या मंदिरात, मराठी शाळेमध्ये, ग्रामपंचायतीच्या वर्गांमध्ये असं इतस्तता विखुरलेलं हे विद्यालय. आणि मग काम करत असताना या विद्यार्थ्यांना घडवलं पाहिजे ही एक जिद्द, मुलांना वाचायला शिकणं ही शिक्षकाची कला. आता तुम्ही सगळेच कंटाळलेले आहे, ही जाणीव लगेच झालेली आहे, म्हणून फार जास्त वेळ न घेता मोजून पाच मिनिटांमध्ये मी माझं मनोगत संपवणार आहे. एखाद्या शिक्षकाला चांगला शिक्षक कधी घडता येतं हे या गावामध्ये या मुलांमधून मला समजलं. आणि आज बत्तीस तेहतीस वर्ष मी शिक्षक म्हणून काम करतोय, तेही केवळ या विद्यार्थ्यांमुळेच.
या बॅचनं आमच्यापासून काय घेतलं मला माहित नाही, पण त्यांनी आज आमचा सत्कार केलाय, आम्हाला इथं बोलवलंय, आमचा मान सन्मान केलाय. आणि मग खऱ्या अर्थानं जाणीव होते की या मुलांना आमच्याकडून नकळतपणे संस्कारांची एक मोठी शिदोरी प्राप्त झालेली असणार आहे. हे आज यांच्या क्षेत्रामध्ये इतके कार्यरत आहेत आणि मग एकदा एकत्र यावं आणि आपण काहीतरी बोलावं, भेटावं. ज्या शाळेमध्ये आपण शिकलो, ज्या शाळेमधून आपल्याला सोयी सुविधा उपलब्ध झालेल्या नव्हत्या, त्या शाळेला काहीतरी देणं आपल्याकडून आहे. आणि म्हणून मी आल्यापासून पाहतो या ठिकाणी दोन कपाटं ठेवलेली दिसत आहेत. कदाचित या बॅचकडून या विद्यालयाला ही देणगी भेट या स्वरूपामध्ये दिली जाणार असतील. आणि म्हणून या सगळ्या विद्यार्थ्यांना एकच सांगेल, शिक्षण घेत असताना जर आपल्याला इथं काही कमतरता मिळत असेल, कमतरता दिसत असेल, मोठं झाल्यानंतर ती दूर करण्याचा नक्की प्रयत्न करा. या शाळेला आजही काही भौतिक सुविधांची कमतरता नक्की असेल. अशाच अनेक विद्यार्थ्यांनी जर एकत्र येऊन या भौतिक सुविधा देण्याचा प्रयत्न केला तर खऱ्या अर्थानं आपल्या गावातली शाळा एक आदर्श शाळा बनेल. समोर दिसणाऱ्या इमारतीचा पाया हा आम्ही घातलाय आणि आज ती इमारत इतकी मोठी झालेली आम्हाला पाहायला भेटते, हे अतिशय चांगलं काम आहे. आणि म्हणून या सर्व विद्यार्थ्यांना परत एकदा मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद sir.
News reporter Pravin Kamble, Shivner prime, Pargaon.
Shivner prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.